जय सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद पवारचे ठळक बातम्या. हिंगोली शहरातील कयाधू नदीवरील चार कोटी तेरा लाख रुपयाची निधी मंजूर करण्यात आली असून आज दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी ग्यारा वाजता हिंगोलीचे लोकप्रिय आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते भूमिपूजन भूमिपूजन करण्यात आले. हिंगोली शहरातील कयाधू नदीवरील चार कोटी तेरा लाखच्या निधी मंजूर करण्यात आली असून आज दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता लोकप्रिय आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार संतोष बांगर, भाजप जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगरसेवक सुभाष बांगर, माजी नगरसेवक गणेश बांगर, उमेश नागरे, गुत्तेदार राजू कराळे, निखिल बांगर, राज बांगर यांच्यासह कार्यकर्ता उपस्थित होते. हिंगोली शहर.
हिंगोली विधानसभा जिथून सुरुवात होते तिथून बंधाऱ्याची शृंखला आम्ही हाती घेतलेली आहे आणि ही जवळपास हिंगोली शहरातला हा अखरीचा विधानसभेतला बंधारा आहे. ह्या पुढं सुद्धा पाच बंधारे आम्ही मागील काळात मंजूर केलेले आहेत, त्याचे काम मला वाटते पूर्णत्वास गेलेलं आहे आणि कयाधू नदी ही शंभर टक्के भरून राहावी त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि आजचा हा बंधारा चार कोटी तेरा लाख रुपयाचा आहे आणि या बंधाऱ्यात शहरातलं जे पाणी आहे सांडपाणी, त्याचं शुद्धीकरण करून या बंधाऱ्यात आम्ही सोडणार आहोत आणि हा बंधारा पूर्णपणे भरून राहावा, स्मशानभूमीतल्या लोकांना आलेल्या इथंसुद्धा त्यांना हातपाय धुता यावे, आंघोळ करता यावे, त्यासाठी हा बंधारा आम्ही करू लागलो आणि हे कामसुद्धा पावसाळ्यापर्यंत पूर्ण होईल अशी आम्हाला निश्चितपणे शाश्वती आहे.
तुम्हाला सांगतो की हिंगणी असेल, पुढे कोंढूर डिग्रस असेल, या नदीवरती सन्माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे असतील आणि समोरचा भाग माझ्याकडे असेल, त्या ठिकाणी संपूर्ण नदीवरती शेतकऱ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. या माध्यमातून कयाधू नदीवरती बंधारे बांधण्याचं काम चालू आहे.
किती हेक्टर लोकांना फायदा होईल शेतकऱ्यांना?
मला तरी असं वाटतं की कयाधू नदीवरती हे बांधारे झाल्याच्या नंतर हिंगोली आणि कळमनुरी मतदारसंघातील संपूर्ण मायबाप जनता, आजूबाजू आणि परिसरातील किमान याचा जर हे चार कोटी तेरा लाखाचा आज हा बंधारा आहे, मला वाटतं की किमान सात आठ किलोमीटर तरी याचा फ्लो राहिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी जेवढे शेतकरी आहेत तेवढी शेतकरी समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही.
अ, तुमच्या मतदारसंघामध्ये किती बंधारे आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा सात बंधारे आम्ही दिलेले आहेत आणि त्यांचं काम सुद्धा आटपत आलेलं आहे.